Audio Jungle.
Sangli जिल्ह्यातील कवलापूरच्या विमानतळाच्या पाहणीसाठी केंद्राची समिती लवकरच सांगली जिल्ह्यात येणार आहे, अशी माहिती खासदार विशाल पाटील यांनी दिली. कवलापूर विमानतळाच्या बाबत लोकसभेच्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केलाय आणि त्याचबरोबर मागील एक महिन्यामध्ये कवलापूर विमानतळाच्या जागेवरील सर्व अतिक्रमण हटवण्यात आले आहेत, अशी माहिती खासदार विशाल पाटील यांनी यावेळी दिली. सांगलीमध्ये खासदार विशाल पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पत्रकारांच्या मदतीला खासदार विशालदादा पाटील पुढे आले आहेत. खासदार विशालदादा पाटील यांनी लोकसभेमध्ये पत्रकार संरक्षण विषयाचे खासगी विधेयक मांडले. पुढच्या अधिवेशनामध्ये सर्वपक्षीय खासदारांशी याविषयी चर्चा करून हे विधेयक मंजूर करण्याबाबत पाठपुरावा केला जाईल, अशी माहिती खासदार विशाल पाटील यांनी दिली. त्याचबरोबर निवडणूक आयोग समिती सदस्य निवडविषयीचे विधेयक आणि वन्यजीव संरक्षण पर्यावरण विषयीचे खासगी विधेयक सुद्धा लोकसभेत मांडण्यात आले. खासदार विशाल पाटील यांनी खासगी 3 विधेयक लोकसभेमध्ये मांडले असून अशा प्रकारचे खासगी विधेयक मांडणारे सांगली जिल्ह्यातील ते पहिले खासदार ठरलेत. म्हैसाळ आणि टेंभू जलसिंचन योजनेच्या विस्तारित प्रकल्पाला केंद्रीय जल आयोगाची मान्यता मिळवण्यासाठी केंद्र स्तरावर पाठपुरावा करण्यात आला असून ही मान्यता मिळवून AIBP मधून आवश्यक असणारा निधी उपलब्ध केला जाईल, अशी माहिती खासदार विशाल पाटील यांनी यावेळी दिली आहे.
हे बघा, मी राम नायडू किंजरापू हे जे मंत्री आहेत, नागरी उड्डयन मंत्री, त्यांच्याशी भेट घेतली आणि त्यांनी लवकरच विमानतळाच्या फिजिबिलिटी स्टडीसाठी टीम पाठवतो म्हणून सांगितलेलं आहे. दरम्यानच्या काळात MIDCच्या मागे लागून जी अतिक्रमण होती ते अतिक्रमणसुद्धा हटवून पूर्ण विमानतळाची जागा ही अतिक्रमणमुक्त करण्यासुद्धा आपल्याला यश आलेलं आहे. तुम्हाला पाहायला मिळेल की लवकरच वर्षभराच्या काळात ह्यात बऱ्याच प्रमाणात प्रगती विमानतळाच्या बाबतीत झाली असेल. नुकतंच दिल्लीला लोकसभेचं हिवाळी अधिवेशन पार पडलं. त्या हिवाळी अधिवेशनात पहिल्यांदाच सांगलीच्या वतीनं मी 3 खाजगी विधेयक त्या ठिकाणी दाखल केलेले आहेत. याला प्रायव्हेट मेंबर बिल म्हणतात. 3 वेगवेगळ्या विषयावर, वेगवेगळ्या पद्धतीच्या विषयावर हा विधेयक मांडलेले आहेत. एक निवडणूक आयोगाच्या नेमणुकीबद्दल एक विधेयक आहे. एक वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन म्हणजे जन प्राणी यांच्या सुरक्षेसाठी एक विधेयक मांडलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पत्रकारांच्या संरक्षणाचं राष्ट्रीय कायदा असणं गरजेचं आहे, ह्यासाठी एक विधेयक मांडलेलं आहे. पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या अधिवेशनात चर्चेत हे मुद्दे येणं ची संभाव्य आहे आणि त्याच्यावर त्यावेळी सखोल चर्चा होईल. मात्र पत्रकारांना त्रास होणं, त्यांचा छळ होणं, त्यांच्यावर हल्ले होणं, तसंच त्यांचा जो सोर्स आहे, ती त्यांची गोपनीयता असते, त्यांना जी बातमी मिळते ती गोपनीयता त्यांना ठेवण्याचा, पाळण्याचा अधिकारसुद्धा या माध्यमातून त्यांना राहावा यासाठी माझा प्रयत्न आहे. तो विधेयक मी मांडलेला आहे.
त्यावरून निधीचा पाठपुरावा.
हे पहा, म्हैसाळ प्रकल्पाला जल आयोगाची आणि टेंभू प्रकल्प जल आयोगाची मान्यता प्रतीकदादा स्वतः खासदार असताना त्यांनी मिळवून दिली. आता हे विस्तारित जे प्रकल्प आहेत त्याला अजूनही जल आयोगाची मान्यता नाही आणि जल आयोगाची मान्यता असल्याशिवाय केंद्र शासन AIBP, PMKSY ह्या स्कीममधनं पैसे देत नाही. आता शासनाने, महाराष्ट्र शासनाने हा प्रस्ताव वर पाठवायचा आहे, तो अजून पाठवलेला नाही आहे. मी त्या विभागाच्या जल आयोगाच्या अध्यक्षांशी भेटलो, भेट घेतली, त्यांनी लवकरात लवकर प्रस्ताव पाठवा, आपण त्याची लवकर छाननी करून त्याच्यावर निर्णय देऊ असं सांगितलेलं आहे. मी आता राज्य शासनाचं मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे, पण अजून खातेवाटप झालं नाही. खातेवाटप झाल्या झाल्या जलसंपदा कुणाकडे आहे पाहून त्यांची भेट घेऊन लवकरच हा प्रस्ताव वर पाठवा लावीन, जेणेकरून ह्या वेळेला सुद्धा प्रतिदान जो 1000 कोटीचा निधी म्हैसाळ टेंभूसाठी आणला, ह्या मला सुद्धा 1000-2000 कोटीचा निधी या टेंभू प्रकल्पासाठी आणता येईल यासाठी मी प्रयत्नशील असतो.